नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आ-, आपण या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथमच आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शासकीय योजनांची माहिती देत असतो. आपण आज शासनाने मंत्रिमंडळाची जी आत्ताच नुकतीच बैठक झाली होती, या बैठकीमध्ये ज्या अंगणवाडी सेविका आहेत तसेच अंगणवाडी मदतनीस आहेत यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. ती वाढ किती करण्यात आलेली आहे याबाबतचाच पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्याची पूर्ण माहिती की आता अंगणवाडी सेविकांना किती पगारवाढ झालेली आहे, ती कशी मिळणार आहे याचा पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे आपणास अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडी सेविका यांना किती पगारवाढ झाली आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांना जवळपास आता तेरा हजाराच्या वरती पगार मिळणार आहे. तसेच अंगणवाडी मदतनीस यांना सुमारे साडेसात हजार रुपये पगारवाढ मिळणार आहे. तसेच त्यांना प्रोत्साहन भत्ताही देण्यात येणार आहे. याबद्दलचीच पूर्ण व्हिडिओ हा बनवलेला आहे. चला तर मग पाहूया ती माहिती. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी हा जी आर काढण्यात आलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत त्याबाबतचा जी आर महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी काढण्यात आलेला आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्यात तसेच प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासन मान्यता देत आहे, असा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा पगार वाढणार आहे. तो किती वाढणार आहे, कसा वाढणार आहे याबद्दलच आपण पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, मानधन वाढ कशी होणार आहे, तर एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवसापासून अंगणवाडी सेविकांना जी केंद्र हिस्सा साठ टक्के भरत होतं, केंद्राचा हिस्सा साठ टक्के होता तो सत्तावीसशे रुपये प्लस राज्य हिस्सा अठराशे रुपये होता व अतिरिक्त राज्य हिस्सा साडेपाच हजार रुपये होता, असे मिळून एक दहा हजार रुपये त्यांना भेटत होते. तर आत्ता एकूण दहा हजार प्लस भेटत होते, त्यामध्ये बाकीचे पगारवाढ ही धरली होती. तर आता सुधारित प्रतिमाह मानधन तेरा हजार प्लस असणार आहे सुधारित मानधन. त्याच्यामध्ये शून्य ते दहा वर्ष सेवा झाल्यांना वाढ शून्य असणार आहे, अकरा ते वीस वर्ष सेवा झालेल्यांना तीन टक्के वाढ असणार आहे, एकवीस ते तीस वर्ष सेवा झालेल्यांना चार टक्के वाढ असणार आहे व तीस वर्ष प्लस सेवा झालेल्यांना पाच टक्के वाढ असणार आहे. तसेच अंगणवाडी मदतनीस जे आहेत त्यांना जे साडेपाच हजार रुपये मिळत होते ते आता साडेसात हजार रुपये मिळणार आहेत. त्यांची ज्यांची सेवा शून्य ते दहा वर्ष झाली असेल अशांना शून्य वाढ असणार आहे. जे अकरा ते वीस वर्ष सर्व्हिस झाली त्यांना तीन टक्के वाढ, एकवीस ते तीस वर्ष सर्व्हिस सेवा झाली त्यांना चार टक्के वाढ व तीस वर्ष प्लस सेवा झाली त्यांना पाच टक्के वाढ. म्हणजे साडेसात हजार रुपये मिळणार आहे त्यांना, प्लस ही वरची वाढ मिळणार आहे. व अंगणवाडी सेविकांनाही तेरा हजार रुपये मिळणार आहेत, प्लस ही वरची जी काही ती टक्क्यातली वाढ मिळणार आहे. तर हा निर्णय अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन निर्णय दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये नमूद केल्याप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार वरील प्रमाणे देण्यात येणारी वाढ कायम ठेवण्यात येत आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची वाढ अथवा त्याबाबतची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही. सदर मानधन वाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये दोन तासांची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात येत आहे. त्यानुसार वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आहार, आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा राबविण्यात याव्यात. तसेच प्रोत्साहन भत्ताही त्यांना देण्यात येणार आहे. तर तो किती देण्यात येणार आहे ते आपण पाहूया. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रतिमहा सोळाशे ते दोन हजार पर्यंत व अंगणवाडी मदतनीस यांना प्रतिमहा आठशे ते एक हजार पर्यंत प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात येणार आहे. तर या प्रोत्साहन भत्त्यामध्ये त्यांची जी काही सोळाशे ते दोन हजार रुपये वाढ आहे अंगणवाडी सेविकांची, तसेच अंगणवाडी मदतनीसांची आठशे ते हजार रुपये, ही यांचा पगार म्हणजे तेरा हजार पगार अधिक ही प्रोत्साहन भत्ता अधिक ही रेग्युलरची वाढ अशी असणार आहे. म्हणजे त्यांना साधारणतः हे तेरा हजार प्लस दोन हजार वाढ झाली तर तेरा दोन पंधरा हजार रुपये पगार त्यांच्या आता अंगणवाडी सेविकांच्या हातात येईल. तसेच अंगणवाडी मदतनीस आहेत त्यांच्या साडेसात हजार रुपये रेग्युलर पगार तसेच एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता असे साडेआठ हजार रुपये पगारवाढ त्यांच्या हातात येणार आहे. तसेच अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडी सेविका यांना त्यांच्या कामानुसार ऐंशी टक्के, नव्वद टक्के व शंभर टक्के गुण मिळाल्याच्या नंतरच त्यांना ही जी काही प्रोत्साहन भत्ता आहे तो दिला जाणार आहे. अंगणवाडी सेविकांना सोळाशे, अठराशे व दोन हजार असे तीन टप्प्यामध्ये दिलं जाणार आहे व अंगणवाडी मदतनीस यांना आठशे, नऊशे, हजार. जी आर प्राप्त झालेला आहे आपणास व ही माहिती मी दिलेली आहे. आणखी या योजनेमध्ये काही अपडेट झाल्यास मी अशीच माहिती आपणास पुरवणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया असेच एका पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.